नाशिकरोड जेलरोड येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज नगर मित्रमंडळ जेलरोड यांच्या वतीनं जेलरोडची आई जगदंबा सार्वजनिक नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी उत्साहात साजरा होतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ, पवनभाऊ पवार युवा मंच, गोविंदा बहुउद्देशीय संस्था, विशाल चंद्रकांत पवार यांच्या आयोजनात नवरात्र उत्सवात महिलांसाठी नऊ दिवस विविध स्पर्धांचे आयोजन करत दररोज आकर्षक बक्षिसांची लयलूट करत एक धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतो आहे. नवरात्र उत्सवात देवीच्या आगमन सोहळ्यासह महिलांसाठी, मुलींसाठी, बाळगोपाळांसाठी लिंबू चमचा, डोळ्याला पट्टी लावून फुगे फोडणे, स्लो सायकल, रस्सीखेच, संगीत खुर्ची, मिस नाशिक, उत्कृष्ट डान्स, फॅन्सी ड्रेस स्पर्धा इत्यादींसारख्या विविध स्पर्धेचं आयोजन करत हा नवरात्र उत्सव उत्साहात आणि तेवढ्या दिमाखदार पद्धतीनं साजरा करण्यात येतो. मिस नाशिक प्रथम पारितोषिक एकवीस हजार, द्वितीय पारितोषिक अकरा हजार, डान्ससाठी प्रथम पारितोषिक एकवीस हजार, द्वितीय पारितोषिक अकरा हजार, तृतीय पारितोषिक पाच हजार अशा विविध बक्षिसांची लयलूट तसेच रोजच्या रोज विविध स्पर्धा घेऊन स्पर्धकांना पारितोषिक तसेच रोख रकमेचे बक्षीस देऊन सन्मानित केले जाते. मिस नाशिक स्पर्धेत महिलांचा सहभाग उत्स्फूर्त लाभतो आहे. लहान बालकांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व प्रभागातील नागरिक या उत्साह सोहळ्यात आनंदाने सहभागी होत असतात. मुली आणि महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. सर्व महिला, मुली, बाळगोपाळ आनंदाने दांडिया रासमध्ये भाग घेत खेळण्याचा आनंद लुटतात. संपूर्ण पवार कुटुंबीय या उत्साहात रममाण होऊन आयोजक विशाल चंद्रकांत पवार यांच्या नियोजनात सहभागी होत असतात. या मंडळास मंत्री दादा भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून देवीच्या आरतीचा मान घेतला. नवरात्र उत्सवात चालणाऱ्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे संपूर्ण जेलरोडमध्ये विशेष कौतुक होताना दिसते. कार्यक्रमाप्रसंगी पवनभाऊ पवार, आयोजक विशाल चंद्रकांत पवार तसेच छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ, पवनभाऊ पवार युवा मंच, गोविंदा बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला, बालगोपाळांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व उपस्थित राहून नवरात्रोत्सवाचा आनंद द्विगुणित करत नवरा नवरात्र उत्सव साजरा करतात. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.